अहो आता पार घरपर्यंत पोहोचले, ठेवू का फोन? अहो जसे कॉलेजमधून निघाले नाही तेव्हापासून बोलते मी. अक्षरशः तोंडात पार आता ना कसं तरी व्हायला लागले. हा माहिती आहे मला लग्न जमलंय, सगळं झालंय, पण मग आता मला एक सांगा, आत्ता जर एवढं बोललो तर लग्नानंतर काय बोलणार आहे आपण? हे देवा. बरं ऐका ना, आत्ता ठेवते, परत पाच मिनिटात लगेच कॉल करते ना. नाहीच म्हणतायत. बरं बोला, काय बोलायचंय बोला. हो जेवले, अजून घरी पोचले नाही तरी जेवले. हा जेवले. तुम्ही जेवले ना? आज कंपनीत मॅनेजर नाही का तुमच्या? म्हणून तुम्ही आज लय चरचर करता आहे की नाही? हां बरं ऐका ना, खरंच आता ठेवते, घरी पण पोहोचले. मला ना तुमचं हे वागणंच पटत नाही खरंच. नाही तर काय, अहो ठेवते ना आता. बाई हा माहिती आहे मला तुमचं लई प्रेम होत येते माझ्यावरती, ते जगायरेत ना जसं काय आपलंच लग्न होऊ राहिले. हा नाही तर काय, चिडू नको तर काय मग. इथं पार बोल बोल तोंडाला फेस आलाय माझ्या. सांगू राहिले केव्हाचे का पाच मिनिटांनी फोन करते, पण दमच नाही. तुम्हाला संशय तर नाही ना माझ्यावरती? नाही, सहज विचारलं. हा मग काय, तुम्ही फोन ठेवायला तयार नाही. हां बरं, तरी म्हणलं नाही का व्हिडिओ कॉलच कर. हां बरं आता ठेवते मी, घरी पण आले मम्मी पप्पा असन ते काय म्हणतील मला. हां हां लगेच करते जेवण झाल्यावरती. हां चालतंय, ठेवते, बाय. काय बाई नवरदेव आहे, उतावळा गुडघ्याला बाशिंग, हळद लावू का तसंच जाऊ. जगा इरत यालाच बायको भेटली. मरू दे, आली एकदाची घरी, फोनच करणार नाही आता त्याला मी. छे. इकडे कुलूप लावून घेतलंय, इकूनच्या दाराला कुलूप लावून घेतलंय. म्हातारे म्हातारे गेले कुठं आता? एक त्यांनी वैताग दिला आणि एक यांनी वैताग दिलाय. दादाचा फोन लागाना, मम्मीलाच लावते. हॅलो, कुठं आहे ग मम्मी? गाडीत? कोणच्या गाडीत? अन घराला कुलप लावून गेले मग तुम्ही? आणि तुम्ही कुशाल जेजुरीला निघून गेले मला न घेताच, असं कसं? मग तुम्हाला एकदा विचार आला नाही का माझा? काय मम्मी देव भेटवायचे होते म्हणून घाई घाई आलो, मग आता चावी कुठे आहे?
आता कल्पना मावशी का जाऊ का मी पार आता चावी आणायला? मला घेऊन जायचं ना मग, माझंच लग्न असून मला नेलं नाही. हा माहिती आहे मला तुम्ही घरी आल्यावर जागरण गोंधळ घालणार आहे म्हणून, पण मला घेऊन जायचं ना. मी आले असते, मी माझं फिरणं झालं असतं ना. हा लग्नानंतर तो घेऊन जाईन. बरं आता कधी येणार आहे मग तुम्ही? रात्री अकराला? आणि तोवर मी काय करू? हा खरं आहे बाई तुमचं. हा ठेव. रात्री अकराला येणार जाय म्हणे तिच्या घरी. हा ती एवढी चांगली का ती मावशी? ती तर पक्की कुचकी. चल बाई, चावी तर आणायला जावं लागणार आहे कल्पना मावशी का. तसे घेते का घरी थोडी आणून देणार आहे. तिचा एक डोक्याला वैताग आहे. तिच्या का गेलं का बस ना बाई, बस ना बाई. तिला लय बोलायची सवय, एवढा पाल्याळपाना राहतो का तिचा. बस हिचा कोटाळ कर, तिचा कोटाळ कर. भूक लागेल, घेऊन येते चावी.
झालं बाई एकदाचं धुणं धुवून, अजून स्वयंपाक करायचा पडलाय. चल ते वासरायला पाणी तरी दाखवते. ते माणूस हे गेले गावात, कधी येत्या कधी नाही, चारा पाणी कधी आणि त्या त्या वासरायला. याला लय ताण लागली, जनावरांचा लय ताण राहतो बाई. धर तू पी. आवर रे लवकर, मला घरामध्ये कामं पडले. अरे पे ना भाऊ, या जनावराचा लय ताण राहतो बाई, यायला ताणच नाही लागेल.
हायला बाजार केला पण सुनबाईला पसंत पडेल तेव्हा खरी गड्या. मी तर मग महागडे फळं घेतले पाच पाच किलो, पण आता सुनाला पसंत पडेल खरी. आणि त्या फाट्यावरून आहे ना, फाट्यावरून गाडी भेटली तर बरं होईल, मोटरसायकल एखाद्याची. कारण यायच्या मळ्यात जायला इतका बेकार रस्ता आहे, काय सांगावा. एखादी गाडी भेटली तर बरं होईल. आणि ऊन बी खूप झालं आता.
चल बाई वासराला झाले पाणी दाखवून, गायला पाणी दाखवते. म्हणजे कसं पाट टाकायला मोकळी मी, लय पाट दुखू राहिली. अ भास्कर नाना, अ भास्कर नाना,
काय होत आहे?
अहो इकडे कुठं आज?
हा चाललो ना इकडं तळेगावला.
का
आमच्या रावल्याचं लग्न जमलं माहीत नाही का?
तुमच्या रावल्याचं कधी जमलो?
हा, पंधरा दिवसांनी लग्न आहे माझ्या रावल्याचं.
हा पत्रिका छापलाय का नाही मग?
छापल्या ना, छापल्या.
हा मग आमच्यापर्यंत का आल्या नाही?
अहो ताई, गावातल्या पत्रिका आहे ना दोन दिवस अगोदर देऊ म्हटलो, बाहेर गावच्या वाटल्या. नातलगांना ना सगळ्यांना वाटून झाला. आठ दिवसापासून तेच काम करू राहिलो मी.
हा का?
हा हा तळेगावची आहे ना, दिंडोरी तालुक्यातलं तळेगाव.
हो नाना, पोरगी कुठली? कोणतं तळेगाव? दिंडोरी तालुक्यातलं तळेगाव.
हा
पोरगी काय करते नेमकं?
पोरगी आहे ना, शिकते अजून.
शिकते का?
हा, शेवटच्या वर्षाला आहे, शिक म्हटलो मी पण.
हो का?
हम्म.
पण तुझा मुलगा कुठं कामाला लागला?
मुंबईला कामाला आहे ना, दोन वर्ष झाले त्याला.
मुंबईला कुठं?
बी एम सीमध्ये आहे ना.
हा का?
हा, पस्तीस हजार रुपये महिना आहे.
मग चांगला पगार असेल ना? पस्तीस हजार रुपये महिना?
हो.
हा ना ना एवढं जड पिशवीत काय एवढं?
हा, अहो ताई, उद्याची संक्रांत आहे ना, आणि मग आपली परंपरा आहे ना, आता होणारी सुनबाई आहे ना, मग तिला साडी चोळी फळं, त्याला ववसा म्हणतात काही लोक पा, तो घेऊन चाललो मी.
हा का? मग नानीला सांगायचं ना आणायला.
नाही ना, नानी बी मुंबईला जायला त्याला भाकरी घालायला, मग त्याच्यामुळे मीच बाजार केला आणि चाललो.
तुम्हीच बाजार केला?
हा
बरं आहे बाई, तुम्हाला बाजार तरी येतो.
केला ते पाच पाच किलो फळं घेतले मी, पाच प्रकारचे पाच फळं, बोरं, सफरचंद, सीताफळं असे घेतले, साडी घेतली मुलीला. अहो ताई, तिळाच्या दागिन्यासह जे काही सामान लागतं ना सगळंची सगळं घेतलं भरपूर, त्याच्यामुळे जड पिशवी झाली पा ती.
हा बरं का नाना, पत्रिका मात्र आमच्यापर्यंत येऊ द्या.
हा हा हो ताई, जरूर देऊ ना. तुम्ही सहपरिवार सह कुटुंब लग्नाला या, भाऊला पण आणा. आणि लग्न हाजीगाजीनं करायचं बरं का.
आता काय वानिकिनीचं एकच पोर आहे तुम्हाला.
हा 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 हा.
हा कुठं?
आणि लग्न कुठे आहे माहिती आहे ना? लक्ष्मी लॉन्सला, नाशिकला.
लग्न कधीच आहे?
रात्रीचं लग्न आहे,
रात्रीच आहे का?
लाईट डेकोरेशन वगैरे धूमधडाकाच करून द्यायचं आहे.
हा का?
तुम्ही विचारलं नाही मला जेवायला काय ठेवेले.
जेवायला काय ठेवले मग?
अहो शंभर प्रकारची मिठाई आहे, शंभर प्रकारचं जेवण आहे.
शंभर प्रकारचं?
हा, ज्याला जे वाटेल ते खायचं, इतका आनंदाने आणि इतका खर्च करायचा आहे लग्नाला.
हो का?
हा हा हं.
का हो मामा एवढं लांब लग्न ठेवलंय, मग जायचं काय साधन आहे?
करेल ना साधन.
काय हो?
पाच लच लक्झऱ्या गाड्या आहे, पाच मोठमोठ्या ए सी गाड्या आहेत त्या पाच.
पाच लक्झरी करेल? तुम्ही तर रिटायर झाले ना, तुम्हाला पेन्शन चांगली बसली असेल.
मग दोन वर्षापासून मी रिटायर झालोय.
हो का?
हा, चाळीस हजार रुपये महिना भेटतो.
काय पेन्शन पडते हो तुम्हाला? चाळीस हजार?
हा,
बाई सोन्याहून पिवळं आहे तुमचं तर.
त्याच्यामुळं असं धुमधडाक्यात लग्न करायचं आहे ना. बरं या लग्नाला नक्की. हा चालतो, आता लय उशीर झाला. हा हा.
हा या या. बाई काय म्हातारा हौशी सुनाला बाजार करून चाललाय. बायको त्यांची मुंबईला गेली वाटतं. मी शंभर आयटम ठेवले जेवायला. वेळेस लग्न राहील ना त्यावेळेस आहे ना माझ्या सासू सासऱ्याला सगळ्यांना घेऊन जाईल. बाई हे माणूस कधी मला फिरायला घेऊन नाही जात. मस्त लक्झरीमध्ये बसायची हाऊस होईल मावाली, पोरासोरांची हाऊस होईल लक्झरीमध्ये बसायची. चल बाई बादली भरली, माझ गा गाय ताणवली असं.
हॅलो, अगं ऐक ना, कुठे आहे आत्ता तू? घरी आहे का? ये ना भेटायला, ये ना आज.
काय मी येऊ घरी असं? आणि तो घरचे? हा का? बरं मी ना अगदी पाचच मिनिटात आलो मी. हा, कोण नाही ना पण नक्की? बरं बरं, ठेवू का? छायला चंगळच आज. चला देवच पावला आज. चला बा. काय ग मला बोलावलं ना कुलूप लावलं तो?
मग काय घरात जातो का आता?
घरात आता असे बी कोण नाही ना.
हा मग तुझं काय म्हणणं, घरात जायचं का?
मग
नको नको, चल तिकडं आपण पाठीमागे जाऊ, तिकडं कोण नाही येणार. तसं बी आमच्या गावामध्ये माहिती मम्मी पप्पा घरी नाही.
इकडं?
हा चल.
अगं इकडंच बसला असता. ऐक ना, घर खोल ना कुलूप, खोल ना. पण आता तुझ्या घरचे कुठे गेले?
अरे घरात नको, चाल इकडे तू माझ्या बरोबर. ते जेजुरीला गेले.
आता इथं कोणी येणार आहे का?
इथं नाही कोणी येणार, कोणी आलं बी तर कुलूप पाहून निघून जाईन. घर उघडं असं तर घरी येतील. त्यापेक्षा इथं ना बस, आपण आमच्या घरच्या पाठीमागे बसू, तिकडे कोण नाही येत.
हा पॉइंट आहे तुझ्या बोलण्यात. मी आता इकडं कुठं जायचं पण?
चाल तू चाल, मी नेते तुला, चाल चाल.
इकडं?
हा चाल ना तू.
हे एवढ्या आडी अडचणीत?
हा चाल तू.
पाय खाली पाय बरं का इकडं तिकडं.
हा इथं कोण नाही येणार आता.
ह्याला भारी रे. बस ना इकडं, बस ना.
तिकडे बसायचं का?
तिकडं ऊन लागत आहे, इथं सावलीतच बस.
बस मग. तिकडे घरामध्ये कसं कोणाला डाऊट येईल ना.
यायला मी म्हणलं तू घरी बोलावलं, घरी कोण नाही. मी लय आनंदात आलो आणि तू घेतलंय खुशाल कुलूप लावून.
मग एवढा कसला आनंद झाला तुला?
आनंद म्हणजे तू मला घरी बोलावलं. <laughs> आईला काय सांगू, एक तर कधी घरी तुझ्या यायचं तर घरी तू कोणी ना कोणी राहतच बस सारखं.
जाऊ दे, बऱ्याच दिवसानंतर आपल्याला असा चान्स भेटलाय.
हा ना.
आता मम्मी ते पण येणार रात्री अकरा वाजेला जेजुरीला.
ते कुठे गेले ग?
ते जाऊ दे, काहीतरी कर, पंधरा दिवसावर लग्न आलंय माझं.
पंधरा दिवस हो.
मग आणि एक तर तुला सांगते, त्या बाबांनी त्या इतकं डोकं खाल्लं ना, फोन चालू झाला का ठेवीतच नाही.
मग ते ब्लॉक लिस्ट मध्ये टाकायचं आणि त्याला म्हणावं फोन नको करीत जाऊ म्हणावा.
ब्लॉकलिस्ट मध्ये टाकायला तू काय बोलशील, तू आता भरोसाच नाही.
मग ते लग्न जमवायच्या वेळेसच नाही म्हणून सांगायचं होतं. तुला काही समजत नाही काय ग?
हा तेव्हा म्हटलं ये मॉडेल तर आला नाही, आता निदान लग्नाला तरी मोड.
नाही नाही मोडायला म्हणजे मी आल्यावर कसं काय मोडला असं तू सांगायचं ना तुझ्या घरच्याला का मला हे प स्थळ पसंत नाही म्हणून.
असे मी ना सतरावी अं, नाकारून दिले, एकोणावीस वय जे तुला मोडायला लावलं होतं मी, तू मोडलं नाही, त्या भरोशावर बसली. तू जेवण करून आला ना?
हा मग.
तेच तर.
अगं आईने वांग्याची भाजी करेल होती, अशी भारी होती ना.
तुमच्या घरी पण वांगच होतं का?
हा.
आमच्या घरी आज वांग्याचं भरीत होतं.
<laughs> आईला वांग वांगच काढले आज.
हा मग आज मम्मी ते तिकडे गेला ना, मग निवेदाला केलं होतं.
आईने हा घरी ना वांग्याची अर्धाल्या वांग्याची हे केली भाजी.
हम्म. फोड.
हम्म मस्त केली होती. आईच्या हातची चव तुला माहित नाही अजून कशी आहे.
तू कधी घरीच नेलं नाही तर कसं माहिती?
अगं तुला घरी न्यायला काय नाही, पण मा बाप आहे ना इतका डेंजर आहे ना. आईला मा बापा समोर आहे ना तुला सांगतो मला असं नुसतं वचकून राहायला लागत आहे.
मग कसं होणार आपलं?
त्याच्यामुळं तर मग असं कसं घरी म्हणावा मला तेच कळत नाही, नाही का कसा शब्द टाकावा बा, नाही का.
मग त्या मला विचारताना जरा शब्द विचारून टाकायचा होता ना, मग जर त्यात हिंमतच नव्हती तर.
काय ते आता असं होऊन गेलं ते होऊन गेलं, आता काय सांगावं तुला.
हम्म. डरपोक कुणीकडचा.
<laughs> मी पहिल्यापासून असाच आहे.
डरपोक का?
तुला खरं सांगू का, मी मी कधीच म्हणजे पहिल्यापासून असं पोरींशी बोलेल नाही. पहिली एक पोरगी का तुम्ही तुझ्याशी बोललोय नाही का, आणि असं बोलत म्हणजे कसं काय आपलं होऊन गेलं ते कळतच नाही, नाही का राव.
हा <laughs>
हा ना विशेष आहे.
हा मग तुला एवढी मी तुझ्या मनामध्ये बसले का तू डायरेक्ट काही विचारच नाही केला.
अगं तुझ्यासाठी मी किती मार खाला असेल त्या भावड्याचा.
का बरं?
तो मला सारखा म्हणायचा माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तू काला मधी मधी येऊ राहिला म्हणे.
अशा निम्म गाव मा मागं गेली.
हा नाही ते
पण काय माहिती तुझ्यात असं काय पाहिलं का तुझ्यातच जाळ्यात गुंतली मी.
आपलं प्रेम कुठं झालं? आईस्क्रीम पार्लर मध्ये.
<laughs> पण तुला अजून आठवतं का
काय झालं, तू खात होती आणि तू माझ्याकडून तुला आहे ना असा अपघात धक्का लागला आणि तुझी आईस्क्रीम जेव्हा खाली पडली,
तेव्हा मी तुला शिवी दिली होती? काय म्हटलं तुझी दिसत नाही का?
हा, तू माझ्याशी अशी भांडली. मी म्हणलो घाबरू नको, तुझी वीस रुपयाची आईस्क्रीम होती ना, मी तुला चांगला पन्नास रुपयाचा कोन घेऊन दिला होता.
हम्म.
आणि तसपासून तू तुला मी आवडायला लागून गेलो. <laughs> मला माहिती आहे चांगलं.
हम्म. अजून काही
अजून काय आता?
बसलाय जुन्या गोष्टी काढीत, काहीतरी नवीन बोल.
आलं भाऊ एकदाच तळेगाव. आयला गावापासून येई बोलले लांब राहतात. जाम होता तो बाबा भेटला नसताना मोटरसायकलीवाला, मी तर जामच झालो असतो. या पिशव्या आणली पाच पाच किलोचा बोजा. अरे छे, डाकणे पाटील गेले कुठे? फोन तरी लावतो, कुलूप लावली घराला. नाही फोन बी not reachable येऊ राहिला गड्या. आयला ऊन बी लई झालं, उन्हात तानात आलो एवढा. आता या पिशव्या इथं ठेवतो. गाव आहे बुवा, कोणी दिसाना सुद्धा. जित म्हणता पाखरू दिसाना इथं. आयला इकडं काहीतरी आवाज येऊ राहिला हो. आयले.
अरे लग्न पंधरा दिवसावर आलंय, काय करायचं त्याचं?
अगं तू टेन्शन घेऊ नको. आता आहे ना मी तुला एवढ्या चार पाच दिवसात तुला पळून घेऊन जाईन, नाही तर लग्न हळदीच्या दिवशीच तुला घेऊन जाईन.
हळदीच्या दिवशी लय गर्दी राहीन घरी.
तुला काय करायचंय? हळदीच्या दिवशी तुला पळून घेऊन गेलो म्हणजे वास ना.
हळद लागल्यावर घराच्या बाहेर बी निघता येत नाही.
त्यापेक्षा आगल्या दिवशी जाऊ ना.
अगं हळदीच्या दिवशी ना तू म- घरच्याला सांग मला मेकअपला जायचंय.
अरे सांगते ना, हळदी दिवशी घराच्या बाहेर निघत नाही, मेकअपवाली घरी येत राहती. तू आधीच काहीतरी कर, मला लग्न नाही करायचंय, काहीतरी कर.
अगं तू काळजी करू नको, तुला माहिती आहे ना मी आता मागं पुढं काहीच पाहणार नाही, तुला सांगतो.
नाही तर मग तू बस पाहत, मी जाते त्याची होऊन.
तुझं लग्न जरी ठरलंय ना, अजून पंधरा दिवसांनी लग्न आहे ना, त्याच्या आत मी सगळी अशी सेटिंग लावितो ना का तुला घेऊन डायरेक्ट आपण कुठं जायचं माहिती आहे का?
मला काय माहिती.
गुवाहाटीला जाऊ.
गुवाहाटीला तिकडं काय?
हां, तिकडं लय मोठे डोंगर आहे लय, आणि डोंगर सोड, हॉटेल लय मोठे मोठे.
मग
तिथं एखादं हॉटेलमध्ये लॉज बीज घेऊ आणि थोडे दिवस तिथंच राहू. मी हॉटेलमध्ये काम करेन.
म्हणजे एवढे वाईट दिवस आणायचे?
आता मग आता बाहेर गेल्यावर काहीतरी करावंच लागेल ना, आई तर कोण देणार आहे आपल्याला?
तुझं तू काम कर, मी नाही जाणार कुठं काम करायला.
हे पण जाऊ दे मरू दे. तो म्हणजे खरंच मी तुला आवडतो ना पण?
अरे तुझ्यासाठी जीव पण द्यायला तयार आहे तू, म्हणून तर बघ. देऊ का?
नाही नाही, तो आधीच त्यांना वरदेवाला सांगून ठेवलं असं, त्यांना बिचारायला त्यांना किती तकलीफ होईल माहिती का त्यांचं.
त्याचा मरू दे, त्याला मार गोळी. इथं माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुला माहिती माझ्यावर प्रेम आहे की नाही? तुला लग्न करायचं की नाही?
नाही पण मला असं वाटतं की त्याला तू आधी सांगायला पाहिजे होतं ग.
अरे मला सांगायला काही चान्सच भेटला नाही त्यांना.
तुमचा एवढा मोठा साखरपुडा झालाय. हा, अगं जेव्हा साखरपुड्याला तुला रिंग घातली ना त्यांनी, तेव्हा मला कस तरी झालं होतं माहिती का?
मला वाटलं त्या हा तू बसला आता पत्रावळ्या वाटीत.
मग आता काय करती, पण मनामध्ये ना तुला सांगतो असं असं दुःख होतं ना. मी लोकायला ते कोणाला म्हणजे गुलाबजाम वाढितोय तर कोणाला बर्फ्या वाढितोय तर कोणाला ती म्हैसूर वाटितोय.
झालं माझ्या दुःखावर जखम.
नाही नाही, वाटीत बसलो मी, जेवलो नाही तो साखरपुड्या.
अरे हात सोड ना, हात दुखायला लागलाय पार आता. सोड ना, अरे सोड ना, हात दुखतोय, सोड
का ग सुनबाई?
ना.
हां,
नमस्कार.
अरे काय बघू राहिलो मी हे?
तुम्ही अचानक इकडे कसे काय आले?
हा ववसा घेऊन आलो मी तुझ्या घरी, सण घेऊन आलो, मग संक्रा संक्रांत घेऊन आलो ना.
सण? कसला सण? पण मम्मी पप्पा नाही घरी.
तरी पण आज यायचं ठरलं होतं, मी फोन केला त्यांना, घराला कुलूप लावली, मी इकडे सत पाहत पाहत आलो. आणि हे काय, हे माझ्या नजरेला नजर लावून बोल ना तू.
कोण आहे ग?
हां,
अरे त्या पोऱ्याचा म्हणणारा बाप ए, त्याचा बाप आहे, म्हणजे माझा म्हणणारा सासरा आहे.
अरे हा, पाय मी तरी म्हणतोय ना कुठंतरी पाहिले.
हे सुनबाई, अगं मी काय बघू राहिलो, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे ना तू.
आता काय उत्तर देऊ? जे बघितलं ते खरं आहे, बाकी काय म्हणणार आता?
अरे देवा.
काय
बरं तरी मी तुम्हाला लग्नाच्या आधीच दाखवलं एव- एवढं सगळं.
हा का? अरे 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 काय पाप केलं मी, काय स्वप्न पाहिलं तुझं वालं? हां, पोराचं माझं लग्न होईल, काय सुंदर बायको पाहिली मी त्याला.
हे बघा, माझं याच्यावरती खूप प्रेम आहे आणि मला याच्याशी लग्न करायचंय, त्याच्यामुळे तुम्ही ना उगीच
हां, अरे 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 मी काय पाप केलं, मी काय पाहू राहिलो आणि तू कुशल म्हणते याच्याच संग लग्न करायचं. अरे अगोदर झक मारायची ना. हां मी
तेव्हा माझ्या घरच्यांनी मला चान्स नाही दिला ना बोलायला.
हां तू तर माझं वालं जिवंतपणी मला मारून टाकल्यासारखं झालं ना. काय तोंड सांगू, काय सांगू मी महापोराला आता मी? हां मला तूच तरी सांग ना.
तू बोल ना त्यांना काहीतरी, मी काय बोलू?
हां का रे भाऊ, अरे कुठला आहे तू, काय केलं राव हे?
हे बघा,
हां सुशिक्षित दिसतो चांगला.
ऐक, मी चांगल्या घरचाच आहे काका, ऐकून घ्या.
हा
आमचं जवळपास तीन वर्ष झाले तसं आमचं प्रेम आहे.
बर.
आता ते तुमचं जमाजमीच्या वेळेस यांनी सांगायला पाहिजे होतं खरं हिने.
अरे प्रेम कहाणी नको सांगू आता, मी काय करू माझ्या ठिकाणी तू असता बाप असता, काय करू मी आता? जीव देऊ का या पुरीचा जीव घेऊ?
ओ
हां का आबरू नुकसानीचा दावा दाखल करू मी कोर्टामध्ये?
नाही नाही, तुम्ही असं काही करू नका, ऐका.
हां
आता तुम्हाला कळालंय, तुम्ही पाहिलंच आहे ना, अजून काही लग्न तर काही झालेलं नाही.
अरे लग्न आता पंधरा दिवस लग्न आलो मी, सण घेऊन आलो मी, काय तोंड दाखवू मा गावातल्या भाव बांधायला सांग ना, का मा तोंड जोडून घेऊ मी? पत्रिका वाटून झाल्या ना देवा. हां अरे मला आता जगूशी वाटत नाही यार, मी जीव देऊन टाकतो राव. हा सुनबाई काय स्वप्न पाहिले मी माझ्या पोरानी, साखरपुडा किती हाजीगाजीना केला, तुला माहिती आहे ना साखरपुड्याला हजार लोक आलते ना हो. हां आणि मी त्या पत्रिका पण वाटल्या ना.
अहो पत्रिका मग आता यांनी पण हिच्या आईबापाने वाटलंय ना पत्रिका.
माझे बाप तर देव भेटायला गेले जेजुरीला, मग आता काय करू सांगा बरं. एक काम करते, ऐकून घ्या, थांबा तुम्ही, मला एवढं बोलून घेतलं, मी काही बोलली नाही तुमच्या म- मानासाठी, मी काही बोलली नाही, पण आता मी बोलेल, कारण की हा माझ्या लाईफचा प्रश्न आहे.
अरे तुला बोलताना काही हा का?
म्हणजे मी प्रेम याच्यावर करायचं आणि लग्न त्या मुलाशी करायचं.
ते सगळं ठीक आहे, सुशिक्षित आहे चांगले, तू अगोदर झक मारलीस ती, तू मी कशाला हे केलंस तर? माझ्या माझा पोरगा काय सांगाल आता?
माझ्या आई
का रे भाऊ तुझं तर जमलं होतं अमक्या अमक्या ठिकाणी तळेगावला. हां अरे त्याने उद्या जीवाचं बरं वाईट केलं तर काय करू मी सांग ना.
त्याच गोष्टीमुळे मी त्याला काही बोलली नाही, तो एवढा प्रेम करायला लागला माझ्यावरती काही न म्हणताच.
बरं मला सांग, तुमचा सकाळ संध्याकाळ फोन व्हायचा ना माझा पोराचा आणि तुझावाला जमल्यावर? हां मग तो अरे सारखा फोन करायचा, बिचारा भोळा भाबडा आहे तो, तास तुम्ही गप्पा करायचे, मग काय करीत होते नेमके सांग ना.
तो सारखं फोन करायचं त्याला, मी काय करणार आहे?
तू विश्वासघात केला माझा केला आणि तुझी स्वतःचा बी करून टाकला आणि माझ्या पोराचा केला.
अहो उलट मी ना तीन तीन आयुष्य वाचवलेत.
म्हणजे
हो मग मी जर लग्न करून याच्याशी बोलत राहिले असते, याच्यासोबत भेटत राहिले असते, किती वा वाटोळ झाला असं तुमच्या मुलाचं पण, माझं पण, याचं पण.
अरे तुला काही थोडीशी तरी वाटते का जनाची नाही तर मनाची? काय बोलू राहिली?
वाटत वाटती म्हणूनच बोलते, तू बोल ना काही.
हां अरे काय,
अहो तुम्ही ल तुमचं जमलं ना त्यावेळेस तिला का आला ते अँड्रॉइड मोबाईल द्यायचा तुम्ही?
अरे हाऊस म्हणून दिली, आता बरेचसे लोक देतात मला.
आता तुमच्या मुलांनी अँड्रॉइड मोबाईल दिला, मग आता ती बोलत आहे, तिच्या काय अँड्रॉइड मोबाईलच नव्हता.
हां
नाही त्याशी त्याने माझं जगणं मुश्किल करून सोडलं होतं.
कस काय कस काय मा
सारखे फोन करायचा, सारखेच फोन करायचा.
तुमचा पोरगा सारखा हिला फोन करीत राहतो.
अरे मग त्याची होणारी बायको आहे तू, आता पंधरा दिवसांनी बायको होणार, त्याला आनंद झाला बिचाऱ्याला, आणि तो फोन नाही करेल मग कोणाला करेल सांग ना. तुला शोभलं काय असं करणं? हे मान्य आहे का समाजाला?
आव
हां
हे बघा.
अरे भाऊ तू बी सुशिक्षित मोठ्या घरचा चांगला दिसतो हा, आणि तू असं बरबादी करून टाकली. आता काय करायचं? दोन कुटुंब उद्ध्वस्त व्हायची.
नाही,
हा
तुम्ही आधी तिला विचारायला पाहिजे कुठं काय आहे का काय, व्यवस्थित तिला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं ना, तुमच्या मुलांनी विचारायला पाहिजे होतं ना काही.
अरे देवा,
मला मला संधीच नाही भेटली बोलायची माझ्या बाबतीत काही, ते मी काय करणार, सगळं तुम्ही लोकांनी ठरवलं.
अरे आ
एकतर आहे ना ही हिच्या घरच्यांना बी घाबरते असा विषय.
हा का?
हां,
अरे घाबरायचाच विषय ना आता, घाबरायचा नाही, घाबरून जीव जायचे विषय. तिचे आई वडील जेजुरीवरून आले, तिला आता समजणारच आहे. काय करतील बिचारे त्या ठिकाणी?
त्यांना आमचं आजपर्यंत माहीत नाही आणि तुम्ही बी सांगू नका ना काही.
हा हा का? सांगू नका मी. अरे मी कोणत्या तोंडाने आता जगू? गावात गेलो मला लोक, मी पत्रिका सुद्धा वाटल्या ना बाबा, पत्रिका वाटल्या ना, हजार पत्रिका.
बरं मला मी काय म्हणतो तुम्हाला, ऐका.
हा
आता तुम्हाला हिचं माहीत झालं, आमचं माहीत झालं, बरोबर?
हा झालं ना माहिती.
मग आता हिला तुम्ही लग्न करून सुनबाई करून नेणार आहे का?
नाही नाही, मी नाही येणार याला सोडून.
त्यांना काय केलं तू? अहो इतका टोलेजंग साखरपुडा, त्या साखरपुड्यामध्ये असं कौतुक केलं नातलग लोकांनी, आयला खरंच सुनबाई भेटली म्हणे, जोडाला जोड आहे.
हा मी ऐकलं ते बरं का काका, तुमचे नातेवाईक काय काय म्हणायचे का जोड्याला जोड भेटलाय म्हणे, लय भारी सुनबाई भेटली.
हा हा हा
पण मी पण होतो तुमच्या साखरपुड्याला, माहिती आहे ना?
असेल का? हा हा असेलच ना. आता तुमचं वालं लफडच होतं तेव्हा असणारच, चोरून लपून का होईना, बिगर आमंत्रणाचं असेलच ना तू.
तुमच्या अल्बम, तुमचा फोटोचा अल्बम आहे, त्याच्यात माझा फोटो असेल पहा तुम्ही.
हा का?
मी काय म्हणते, तू त्यांच्या कानुशा गेला होता का?
अगं मी तिथं बसल्या बसल्या तिथं खुर्ची बसल्या बसल्या त्यांच्या बाया बायाचे चर्चा चालायच्या ना, तेव्हा लय तू कौतुक करायचे का बाई त्या नवरदेवाला नवरी लय भारी भेटली म्हणायची.
हे बघा, थांब, हे बघा, जरी आमचा जोडा चांगला दिसत असन पण आमच्या दोघांचा लक्ष्मीनारायणचा जोडा आहे.
हा का?
हा हा,
अरे अरे ठीक आहे ठीक आहे. आहे बा, आता मला तर जगायची इच्छा नाही राहिली भाऊ. आता काय करायचं? तू आई बापाला काय मी काय सांगायचं त्या पद्धतीत सांगतो आता. बरं झालं. हां
हो हिच्या आईबापाला तुम्ही फक्त आहे ना आमच्या पोराचं आहे ना नाही म्हणतो एवढं सांगा यांना, हिचं काय आहे ते सांगू नका.
हा का? कस काय कस काय जे घडलं ते सांगतो ना मी तिच्या आई बापाला.
नाही नाही तुम्ही हे सांगू नका तुम्ही.
असं आहे का? हां
असं सांगितलं ते मला मारून टाकतील ना.
नाही नाही
टाकलंच पाहिलं त्याच लायकीची तू, त्याच
हा
हो नीट बोला जरा.
लायकीची. हा हा मारून टाकायच्याच लायकीचे.
हा नीट बोला जरा.
जेव्हा आईबाप होतं ना माणूस आणि त्यांचे पोरं असे लफडे करते ना, मग त्यांच्या काय अंगाची तीळपापड काय होतो हे त्यांना माहिती.
हा
हां हां तो आईबापाला
जा आता वा,
ओ
सांगतो ना, तो पुरीला आवरलं नाही.
ओ अटॅक यायचा तुम्हाला.
हां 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 बरं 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 भाऊ, हां जातो रे.
हा शांत राहा शांत राहा, जा, लई टेन्शन नका घेऊ.
तुम्हीच इथं भेटले वर नका भेटू परत
ह्या आईला त्या माणसाचं अरे किती हे झालं.
बस.
तू आधीच सांगायला लागत होता ग, असं चांगलं नाही वाटत ग.
अरे पण मला काय माहिती ते येऊन टपकन म्हणून.
पण मला लई वाईट वाटलं ग.
तुझ्यापेक्षा ना मला लय वाईट वाटतंय. मी ना त्या मुलाला लय वेळा सांगायचा प्रयत्न केला पण ते माझं ऐकूनच घेत नव्हतं. मी त्याला म्हणायचे मला तुझ्याशी काही बोलायचंय काही बोलायचं, पण नाही नाही त्याचं हा मग असं ते तसं इकडं जाऊन तिकडं जाऊन तेच बोलत बसायचं. आता मग काय करायचं सांग बरं, आता कळालं पण आहे.
अगं त्यांनी एवढा मोठा खर्च केला, एवढा मोठा साखरपुडा केला, आता पत्रिका वाटल्या, त्यांचं ना आता इज्जत तरी राहील का त्याला?
बरं ते त्यांचं जाऊ दे, तुला माहिती तिचं पडलेलं नाही का माझ्या घरी कळालं आता काय होईल म्हणून?
नाही नाही तू आहे ना, आपण पळून जाण्यापेक्षा तू तुझ्या आईबापाला सांग का मला एक पोरगा आवडतोय, मला तो आवडतच नाही असं सांग.
एवढं सांगायला तू ये, माझी काही तेवढी हिंमत नाही, तूच ये. आता सगळं कळालंच आहे, अजून मी झाकून नाही ठेवणार आता, बस झालं.
एक काम करतो, मी उद्याच येतो. तुझे आईवडील कधी येणार आहे?
रात्री अकराला.
मग काय टेन्शन नको घेऊ, मी उद्या येतो आणि चर्चा करतो. पहिले तू सांग त्याला, त्यांचा फोन तर येऊ दे आधी. मोडलं का मग तुझ्या आईवडिलाला वाटेल चायला आता मोडलं बा, एवढ्या पत्रिका वाटलंय त्याने बी, आहे का नाही?
हा फोन.
मग आता हिचं कसं होईल, इज्जत जाईल. त्याच्यापेक्षा तू सांग का मला एक पोरगा आवडतो, आपण त्याच दिवशी लग्न करू ना.
हा मग तू येशील ना?
मग मी उद्याच येतो, उद्याच येतो.
घरच्यांनी घरच्यांनी बोला बोलावली हा पण.
तू फक्त आधी सांग, पहिले यांचा फोन येऊन जाऊ दे त्याला.
हां हां असंच करू मग, पण मग तुझ्या भरोश्यावर राहू ना.
हां आते मी तुला धोका देणार नाही, तुला चांगलं माहिती आहे ना.
हां तू मला नाही धोका देणार, पण मग माझ्या घरच्यांनी मला ठेवलं पाहिजे तोपर्यंत, नाही तर देतील घरात फाशी लावून.
नाही नाही, टेन्शन नको घेऊ. आता आहे ना कुलूप उघड, चल घरामध्ये.
हां चाल. हा काय वय निघ
चल घरामध्ये चाल, मी ऐकणार नाही. घरात चाल, गपचूप चाल घरामध्ये, मी तुला सोडणारच नाही आज, सोडणारच नाही तर चाल.
म्हणजे? ए, नाही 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 रे, तो बाबा गेला का नाही काय माहिती.
जा गेला गेला.